नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, मी कोमल अहिरराव आज तुम्हाला कसा असावा मुलांचा आहार सो रसिका विठ्ठल देशमुख आहारतज्ज्ञ यांचे हे पुस्तक वाचून दाखवणार आहे. डबा कसा असावा? रोजच्या जेवणासोबतच समस्त आयांना सतावणारा प्रश्न म्हणजे मुलांना डब्यात काय द्यावं? आजकाल बहुतेक शाळांमध्ये भाजी पोळीचा डबा सक्तीचा असतो. काही शाळांमध्ये डबा शाळेतच पुरवला जातो. तरीही शाळेत घरून डबा नेणारी मुले बऱ्याचदा डबा अर्धवट खाऊन परत आणतात व त्यासाठी त्यांना सुचतील अशी चलाख कारणेही देतात. शाळेतच डबा मिळणाऱ्या मुलांची परिस्थिती याहून वेगळी नसते. अशा वेळी मूळ प्रश्न मात्र तसाच राहतो. आहारतज्ज्ञांच्या मतानुसार मुलांचा डबा म्हणजे एक पूर्ण जेवण. दिवसभरातील पोषणमूल्यांची वन थर्ड गरज डब्यातून पूर्ण व्हायला हवी. खरे तर मुले शाळेतला अथवा घरातला डबा व्यवस्थित खातात की नाही हे तपासण्याची उपाययोजना शाळेतच असायला हवी. परंतु आपल्याकडे बहुतांश ठिकाणी अशी कोणतीही तरतूद नसते. म्हणूनच मुलांच्या डब्याबाबत आपण अधिक सतर्क होणे गरजेचे आहे. डब्याबाबत सतर्क होणे म्हणजे मुले पूर्ण डबा खातात की नाही केवळ हेच बघणे नव्हे, तर मुलांचा डबा पोषणमूल्याने परिपूर्ण, ताजा, रुचकर व महत्त्वाचे म्हणजे मुलांना न्यायला व खायला त्रासदायक वाटणार नाही असा आहे का याकडे लक्ष पुरविणे. मध्यंतरी काही संशोधन खास मुलांच्या डब्यावर केली होती. त्यात असं आढळलं की मध्यमवर्गीय मुलांच्या डब्यातही बिस्किट, चिवडा, फरसाण, ब्रेड असे पदार्थ आढळले. यामागे मुलांची मागणी असते का आयांचा कंटाळा का अजून कोणते कारण ते कळले नाही. अनेक शाळांतून स्नॅक्स पुरवले जातात, परंतु त्यांचे नियोजन व्यवस्थित नसते. हे तर झाले मुलांच्या डब्याविषयी, परंतु मोठ्यांच्या डब्यावरील संशोधनातूनही चकित करणारे निष्कर्ष आढळून आले.
कंपनीतील अधिकारी व कामगार यांच्या डब्यांचा अभ्यास केला असता असे आढळले की वरण, भाजी, भात, पोळी, कोशिंबीर असा चारी डाव डबा असा कुणाचाही नव्हता. कामगारांच्या डब्यात भाजी पोळीवरच भर होता. त्यात एखादे फळ किंवा सॅलड नव्हते. तर अधिकाऱ्यांच्या डब्यात जेवणाबरोबर बी पी, मधुमेह, हृदयविकार यापैकी कोणतीतरी गोळी होती. याला कारण म्हणजे वर्षानुवर्ष चालत आलेल्या चुकीच्या आहार पद्धती व चिंतेने व्यापलेले मन, ज्याचा प्रत्यक्ष आहारावरच परिणाम होतो. डबा नीट दिल्याचे किंवा न दिल्याचे परिणाम मुलांना भावी आयुष्यात भोगावे लागतात. तेव्हा डबा देताना पोषक तत्वांची वन थर्ड गरज डब्यातून पूर्ण व्हावी. शेंगदाणे, सोयाबीन, अंडी, इतर कडधान्यांचा वापर डब्याच्या पदार्थात असावा. डब्यात एखादे फळ किंवा काकडी, टोमॅटो, बीटरूट असे काहीतरी द्यावे. डब्याबरोबर घरच्या पाण्याची बाटली द्यावी. बाजारातील पदार्थ, शीतपेय त्यांच्या मुलांना सवयी लावू नयेत. मुलांसाठी डब्यात देता येण्यासारखे पदार्थ: पनीर पराठा, आलू मटार पराठा, बेसन पराठा, भाज्यांचे पराठे, वेगवेगळे धपाटे, थालीपीठ, विविध प्रकारच्या पुऱ्या, भाज्यांची इडली, ढोसे, उत्तप्पा, बाजरी किंवा नाचणीची खिचडी, शेवयांची खिचडी, केळ्यांच्या दशम्या किंवा पुऱ्या, शिरा, घरगुती पिझ्झा, बर्गर, वडापाव, दाबेली, भेळ, उसळी असे चटकमटक तरीही पौष्टिक कितीतरी पदार्थ डब्यात भाजी पोळी नेणाऱ्यांना दुपारचे खाणे म्हणून आनंद देतील. मुलांचा आहार प्रामुख्याने डबा ही पालकांनी आनंद पर्वणी समजून तसे पदार्थ घरी केल्यास शहाणी मुले बाहेरचे खाण्याचा किंवा बस दो मिनिटचा वेडा हट्ट कशाला करतील? ज्या शाळांमधून भाजी पोळीचे बंधन नाही अशा पालकांना तर भरपूर वाव आहे. त्यांनी आठवड्याभराचे डब्याचे नियोजन करावे, त्याप्रमाणे तयारी करून ठेवावी. म्हणजे ऐनवेळी आई ऐनवेळी घाई होऊन बिस्किटं देण्याची वेळ येत नाही. वेगवेगळ्या भाज्यांचे पराठे, थालीपीठ, थेपले, धपाटे, धिरडी, मिश्र कडधान्यांची मोड आणून उसळ, दडपे पोहे किंवा भेळ, गूळ आणि लाल भोपळ्याच्या पुऱ्या, पालक पुऱ्या, शेवग्याच्या पानांच्या पुऱ्या, वेगवेगळे सँडविच, भाज्यांची इडली, भाज्यांच्या उत्तप्पा, सातूपीठ, मेथकूट, पनीरचे वेगवेगळे पदार्थ, चीज रोल, चायनीज पदार्थ, कडधान्यांचे वडे असे कितीतरी पदार्थ करता येतील. तिळगूळ, गूळ शेंगदाणे, गूळ फुटाणे, रवा, बेसन, बेसन, गव्हाचे पीठ, सोयाबीन पीठ, गूळ पापडी अशा लाडवांचा आपल्याला समृद्ध वारसा मिळाला आहे. त्याचाही आपल्याला उपयोग करून करता येईल. काही पदार्थ तर करणे सोपे आणि अधिक पौष्टिक आहेत, शिवाय खर्चही अत्यल्प. फक्त मनापासून करण्याची इच्छा आणि आहारशास्त्राचे ज्ञान पाहिजे. मुलांना डबा देताना हे लक्षात ठेवा. मुलांच्या डब्यात कार्यक्षमता वाढविणाऱ्या पौष्टिक पाककृती असाव्यात. त्यामुळे मुले दिवसभर उत्साही राहतील. डबा नेण्यासाठी सुलभ असावा. आवश्यक आवश्यकतेपेक्षा जास्त भरू नये. मुलांना बऱ्याच चांगल्या सवयी डब्याबरोबर लावता येतील. शिक्षकांनी, पालकांनी त्या लावण्याचा प्रयत्न करावा. शक्य झाल्यास एखादे फळ मुलांच्या डब्याबरोबर द्यावे. फळे नसल्यास काकडी, टोमॅटो, गाजर द्यावे, जेणेकरून कच्चे अन्नघटक खाण्याची सवय लागते. मुलांचा डबा करताना शक्यतो तृणधान्य व कडधान्य यांचा एकत्रित वापर करावा. त्याला पालेभाज्या, फळभाज्या, दूध, दही यांची जोड द्यावी. त्यामुळे पौष्टिकता वाढते, प्रथिना प्रथिनांचा दर्जा सुधारतो. डब्यातील पदार्थांमध्ये शिजवण्याच्या वेगवेगळ्या पद्धतीचा वापर केलेला असावा. त्यामुळे विविधता येते, चवीत बदल घडवता येतात. उग्रवासाचे तेलकट पदार्थ डब्यातून देऊ नयेत. त्याचप्रमाणे गोड पदार्थ, पातळ पदार्थ शक्यतोवर टाळावे. डबा खाण्यासाठी प्रेमाने समजवावे. शिक्षा करू नये, त्याचे विपरीत परिणाम होतात. डब्याच्या पौष्टिकतेकडे आवर्जून लक्ष द्यावे. शाळेत मुलांची वापरली जाणारी ऊर्जा लक्षात घेऊन डबा पोषण मूल्याने युक्त व वैविध्यपूर्ण असावा. जसे मुटकुळे, थेपले, भाज्यांचे पराठे, वेगवेगळे सँडविच, धिरड्यांचे प्रकार इत्यादी. प्रत्येक वेळी सॉस देण्याऐवजी घरगुती चटण्यांचा उपयोग करावा. उदाहरणार्थ कोथिंबिरीची चटणी, दाण्यांची चटणी, मेथकुटाची च चटणी इत्यादी.
शिक्षकांनी व पालकांनी मुलांना डब्याद्वारे कंदभाज्या, पालेभाज्या, फळभाज्या इत्यादीचे ज्ञान आवर्जून द्यावे. शेवटी मुलांचा आहार त्याचे भवितव्य ठरवत असतो आणि या आहाराचा डबा हा अनन्यसाधारण घटक आहे हा विचार करून मुलांचा डबा तयार करावा. तो तयार करणे ही पालकाच्या दृष्टीने आनंदपर्वणी आहे, त्रास किंवा सतावणारा प्रश्न नाही. अशी वाढवा पदार्थांची पौष्टिकता. खालील गोष्टी अंमलात आणल्याने आहाराची पौष्टिकता तर वाढेलच, शिवाय समतोल साधल्याने पदार्थ आकर्षक व चविष्टही होतील. एक. शक्यतो मिश्र पिठाचा वापर करावा. दोन. ऋतुमानानुसार उपलब्ध असणाऱ्या भाज्या व फळांचा आवर्जून वापर करावा. तीन. महागडे पदार्थ म्हणजे पौष्टिक हा समज डोक्यातून काढून टाकावा. कमी खर्चातही पौष्टिक पदार्थ तयार करता येतात. चार. पदार्थ तयार करताना तळण्याऐवजी भाजणे, परतणे किंवा वाफवणे या पद्धतीचा जास्तीत जास्त अवलंब करावा. पाच. पदार्थ तयार करताना त्यात बेकिंग पावडर, खाण्याचा सोडा घालणे टाळावे. सहा. भाज्या, फळे आधी धुवून मग चिरावीत, लगेच वापरात आणावीत. सात. मिश्र पिठे, दूध, दुभत्याचे पदार्थ, भाज्या, फळे, मांस, मटण, अंडी असे एकत्र करून वापरावे. त्याने माहीत असलेल्या पाककृतीमध्येच बदल घडवून आणता येतो अन असे बदल सहज पचनी पडतात. फक्त त्यासाठी जरा डोळस होऊन आहारशास्त्राकडे बघायला पाहिजे. शक्यतो ताजे अन्न द्यावे. जसा वेळ जाईल तसे पदार्थातील पौष्टिक सत्व कमी होतात.